नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दोनशे चाळीस जागा हातामध्ये असताना मोदीजी आज शपथविधीला जात आहेत आणि या शपथविधीच्या समारंभासाठी एनडीएचे सगळे घटक उपस्थित असणार आहेत. त्यांनी त्यांचा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तशी पत्र जी आहेत ही राष्ट्रपतींकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणि मग दोनशे चाळीस हे काही बहुमताचं अर्थातच संख्याबळ नाहीये. आपल्या देशामध्ये कमीत कमी दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर जागा हाताशी असतील तर पक्ष एक हाती सरकार चालवू शकतो आणि मग त्याला स्थिर सरकार म्हणता येतं. अशासाठी की जो पक्ष असतो तो प्रत्येकाला व्हीप काढतो आणि जो व्हीप असतो, जर का पक्षाने व्हीप काढला तर त्याचे जे सदस्य एम पी खासदार हे लोकसभेत किंवा राज्यसभेमध्ये असतात त्यांना पक्षाने ज्या बाजूनी एखाद्या विधेयकावरती मतदान करण्याचा हुकूम दिलेला असतो त्यानुसारच मतदान करावं लागतं. जेव्हा व्हीप नसतो त्यावेळी ते स्वेच्छेनुसार मतदान करू शकतात. आणि म्हणून जेव्हा सरकार अस्थिर होण्याची जेव्हा गोष्ट येते त्यावेळेला या व्हीपला अतिशय महत्व प्राप्त होतं. आणि मग असा व्हीप जर ज्यावेळी तुमच्या हातामध्ये फक्त दोनशे चाळीस लोकांवरती जर का चालणार असेल तर वरचे जे तीस बत्तीस जागा आहेत त्या जागा ह्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्यावरती मतदान करणार नाहीत हे गृहीत धरलेलं जातं. आणि म्हणून कुठल्या ना कुठल्या कारणाने हे जे सगळे घटक पक्ष आज एनडीए सोबत आलेले आहेत आणि त्यांची संख्या जवळजवळ तीनशेच्या आसपास झाली असं सांगितलं जातं, परंतु त्यातले अठ्ठावीस कधीही हटू शकतात मित्रांनो, असं गणित मांडलं जातंय. आणि मग म्हणजे मी मांडत नाहीये, काही जण गणित जरूर मांडतायत. आणि मग असं जर का झालं तर काय होईल असे प्रश्न विचारले जात आहेत. म्हणजेच अं, दोन मोठे जे महत्वाचे पक्ष समजले जात आहे आपल्याला, चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष आणि नितीश कुमार हे दोघे सोबत आल्यामुळे एक विशिष्ट स्थैर्य सरकारला जरूर मिळालेलं आहे. परंतु ह्या दोन्ही नेत्यांचं जे माजी काळामधलं जे वर्तन आहे ते वर्तन बघता आणि त्यांची धरसोड वृत्ती बघता ही माणसं, ह्या दोन व्यक्ती ज्या आहेत आणि त्यांचे पक्ष हे मोदींसोबत राहतील का, पाच वर्षासाठी राहतील का? आणि मग पाच वर्ष जर का स्थिर सरकार नसेल तर नेमकं काय होईल? अशा वेळेला अल्पमतामध्ये मोदींचं सरकार येईल का? आणि मग असं सरकार जर का अल्पमतात आलं तर मग दोन परत ज्या संभा संभाव्यता ज्या असतात त्या काय असतील? एक तर जी शक्यता असेल ती मोदींना जरूर राजीनामा द्यावा लागेल. त्यांना आपलं पक्षबळ जे आहे ते लोकसभेच्या फ्लोअरवरती सिद्ध करता येणार नाही अशी परिस्थिती आली तर मग विरोधी पक्ष जो आहे, म्हणजेच आजच्या घडीला ज्याला आपण इंडिया अलायन्स म्हणतो, ते सरकार बनवण्याच्या परिस्थितीत आहेत का ह्याचं अनुमान हे राष्ट्रपतींना घ्यावं लागेल. आणि ते सुद्धा जर का परिस्थितीमध्ये नसतील तर मग संसद बरखास्त करून मुदतपूर्व निवडणुका घ्याव्या लागतील. असं एकंदरीत युक्तिवाद असेल, तर्क असेल, हा आज माध्यमांमधून चर्चेला जात आहे हे तुम्ही बघत असाल. आता ह्याच्या मागे दोन गोष्टी आहेत मित्रांनो, की नितीश कुमार असतील किंवा चंद्राबाबू नायडू असतील, हे अशा पद्धतीने पाठिंबा काढून घेतील का? दुसरी गोष्ट अशी की ते कुठल्या मुद्द्यावरती काढून घेतील. एक लक्षात घ्या की तुम्ही पाठिंबा जो असतो तो तुम्ही जरूर काढून घेऊ शकता, परंतु शेवटी हे जे लोक आहेत त्यांना सुद्धा जनतेपुढे जावं लागतं आणि मग जनतेपुढे जात असताना त्यांना सांगावं लागतं की हे बघा, या सरकारने हे अमुक अमुक पाऊल उचललं जे आम्हाला मान्य नव्हतं आणि म्हणून आम्ही सरकारला जो पाठिंबा जो आहे तो आम्ही माघारी घेतो आहोत. आणि ते जे कारण सांगतील ते त्यांचा जो मतदार आहे, म्हणजे नितीश कुमार यांचा बिहारमधला मतदार आणि चंद्राबाबू नायडू यांचा त्यांच्या राज्यातला मतदार, ह्याला ते पटवू शकले पाहिजेत की हे कारण खरोखरच सत्य आहे, जेन्युइन आहे आणि त्यासाठी आम्ही सरकारमधून बाहेर पडलो. अन्यथा अशा प्रकारे सरकारमधून बाहेर पडून एक स्थिर सरकार डळमळीत करण्यासाठी जनता त्यांना शिक्षा सुद्धा घडवू शकते, अद्दल सुद्धा घडवू शकते. तेव्हा ही जे दोन नेते आहेत ते मुरब्बी आहेत, अनुभवी आहेत आणि आपल्याला या सरकारला पाठिंबा कुठपर्यंत द्यायचा आहे, कधीपर्यंत द्यायचा आहे याचे त्यांचे सुद्धा आडाखे त्यांच्या मनात तयार असतील याबाबत माझ्याही मनामध्ये दुमत नाहीये. परंतु व्यक्तिशः तुम्ही बघाल तर पहिली गोष्ट म्हणजे श्री नितीश कुमार यांच्या बिहार राज्यामधली जी निवडणूक आहे ती दोन हजार पंचवीस साली येणार आहे आणि मग दोन हजार पंचवीस सालापर्यंत तरी नितीश कुमार हे भाजप सोबत राहतील असा एक तर्क सांगितला जातोय. तसाच काहीसा तर्क चंद्राबाबूंबद्दल सुद्धा आपल्याला ऐकायला मिळत असेल. पण ह्या पलीकडे जाऊन एक महत्वाची गोष्ट जी आहे ती ह्या मोदींच्या कारकिर्दीमध्ये होणार आहे. अनेक जण असं सांगता आहेत की मोदींनी ज्या वेळेला अबकी बार चारसो पार ही जी योजना, जी घोषणा केलेली होती आणि त्या अनुषंगाने अनेक त्यांनी भाषणं देखील केलेली आपण बघितली, त्यावेळेला त्यांनी कठोर निर्णयांसाठी मनाची तयारी करा असा एक संदेश आपल्याला दिला होता. हे कठोर निर्णय कोणते असतील आणि भाजप अशा ह्या डळमळीत सरकारमध्ये, म्हणजे जिथे भाजपचं संपूर्ण सरकार नाहीये, एनडीएचं सरकार आहे, तिथे मोदीजी असे निर्णय घेऊ शकतील का, कठोर निर्णय? असे जे प्रश्न आहेत ते प्रश्न गैरवजवी नाहीत, परंतु ह्या प्रश्नांचं सुद्धा लॉजिकल किंवा तार्किक उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे, ही विशेष गोष्ट आहे. सध्याची परिस्थिती तुम्ही जर का बघाल तर तुम्हाला दिसेल की भाजप हा बॅकफूट वरती आहे, दोन पावलं माघारी गेलेला आहे, कारण त्याला एक हाती बहुमत प्राप्त करता आलेलं नाहीये. अशा वेळेला पक्षाला अ, आणखी कुठल्या कोंडीमध्ये नेण्यासारखी पावलं ही मोदी सरकार उचलणार नाही. मग त्याच्यामध्ये हे ज्या कठोर ज्या योजना आहेत त्या त्यांच्या मनामध्ये काय आहेत माहिती नाही, परंतु माध्यम सुद्धा असं सांगतायत की त्यांना समान नागरी कायदा आणायचा आहे, त्यांना जनसंख्या नियंत्रण कायदा आणायचा आहे, त्यांना काय अमुक करायचं आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी ह्या मोदी त्याला कठोर निर्णय समजतात का, हा पहिला प्रश्न आहे. त्यांनी जेव्हा सांगितलं कठोर निर्णयासाठी तयार राहा, तेव्हा त्यांच्या मनातली यादी काय होती ती आज आपल्याकडे उपलब्ध नाहीये. त्यामुळे हेच निर्णय होतील आणि मग हे निर्णय जे आहेत ते बासनात बांधले जातील असं जे सगळं तर्कट उभं राहते त्याला आधार म्हणाल तर असा काही नाही, हे सगळं नुसतं स्पेक्युलेशन चाललेलं आहे. मग खरं खुरं काय चित्र असेल त्याचा मी आता तुमच्या पुढे उहापोह करणार आहे. पहिली गोष्ट अशी की भाजप हा तुम्हाला आज अशक्त झालेला दिसतो, शक्तिहीन झालेला दिसतोय. तेव्हा भाजपची शक्ती वाढवणं ही प्राथमिकता असणार आहे, केंद्र सरकारचीच नाही परंतु पक्षाचं जे नेतृत्व आहे त्यांच्यासाठी भाजप हा पुन्हा एकदा मजबूत पक्ष म्हणून, बळकट पक्ष म्हणून देशासमोर उभा करणं हे अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आणि मग तसं करत असताना पक्षाची बळकट असेल, पक्ष सामर्थ्यशाली झाला, हे कसं म्हणतात, सामान्य माणूस विचार करतो तो संख्याबळाचा, म्हणजे सीटा किती मिळाल्या याच्यावरती सर्व हिशोब, कारण सामान्य माणसाला पटवायचं आहे. सामान्य माणसाला वाटलं पाहिजे की भाजप एक सामर्थ्यशाली पक्ष आहे, तो शक्तिहीन झालेला नाहीये. लोकसभेमध्ये त्याच्या सीटा जरूर कमी झाल्या असतील, परंतु बघा, हे बघा काय आहे, हे बघा महत्वाचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला लक्ष द्यायला लागणार आहे ते तीन राज्यांकडे. पहिलं राज्य आहे हरियाणा, दुसरं राज्य आहे महाराष्ट्र आणि तिसरं राज्य आहे झारखंड. आज तुम्ही जर का बघाल तर या तिन्ही राज्यांमध्ये पक्षाला फटका बसलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या तीन राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका येतात. ह्या विधानसभा निवडणुका ज्या वेळेला सुरू होतील आणि त्याच्यामध्ये कुठले मुद्दे काढले जातील, भाजपला जे विरोधी पक्ष आहेत ते कसे घेरण्याचा प्रयत्न करतील, त्याचे आज जे मित्र पक्ष म्हणून सोबत असलेले आहेत ते या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच्या सोबत राहतील का, ते वेगवेगळे होतील की आणखी इतर पक्ष जे आहेत ते एनडीए मध्ये सामील होतील या तीन राज्यांसाठी, ही सगळी अनुत्तरित प्रश्नावली आहे. पण ही जी प्रश्न आहेत त्या सगळ्यांची उत्तरं शोधायची आणि ते ही कसोटी जी आहे ती यशस्वी करून दाखवायची, ह्याची भाजपची प्राथमिकता जी आहे त्याच्यावरती कोणाच्याही मनामध्ये दुमत असणार नाही. तेव्हा ही तीन राज्य आहेत, त्या तीन राज्यांमध्ये भाजपने जर का विधानसभा जिंकून दाखवली तर तो त्याचा दणदणीत विजय मानावा लागेल. म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये जे पाऊल मागे आलेलं आहे ते पाऊल आता आम्ही दमदारपणे पुढे टाकलं, किंबहुना हे जे छोटंसं आम्हाला जो सेटबॅक मिळाला तो सगळा सेटबॅक आम्ही पुसून टाकलेला आहे आणि आम्ही दमाने पुढे गेलेले आहोत. हे चित्र उभं करणं हे भाजपच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर का ते हे करू शकले तर मग पंचवीस मध्ये येणाऱ्या ज्या राज्यामधल्या निवडणुका असतील त्या महत्वाच्या ठरतील, कारण मग तिथे त्यांच्यासाठी एक पार्श्वभूमी तयार होईल. समजा एक कल्पना करा तुम्ही की लोकसभेमध्ये या तीन राज्यांमध्ये पिछेहाट झाली, विधानसभेतही झाली, तर मग पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रातल्या आघाडीमध्ये असलेले जे बाहेरचे पक्ष आहेत ते शिरजोर होण्याचा प्रयत्न करतील, ते मागण्या करण्याचा प्रयत्न करतील, हे करा तर आम्ही ते करू, ते करा तर आम्ही हे करू, सरकारला पाठिंबा द्यायचा का नाही आम्ही विचार करू, हा आमचा मुद्दा आहे वगैरे वगैरे. म्हणजे मुद्दा वेगळाच असतो, तिथे जाऊन चर्चा काय करायच्या, तडजोड कशावर करायची, मागण्या कशाला करायच्या, ह्या सगळ्या लोकांमध्ये सांगण्याच्या वेगळ्या गोष्टी असतात आणि ज्यावेळी टेबलावर बसून प्रत्यक्ष नेते बोलतात ते कदाचित वेगळ्याच मुद्द्यांवरती बोलत असतील, परंतु हे सगळं होणार आहे आणि हे सगळं त्यांचे हात शिरजोर होणार नाहीत याची काळजी भाजपला घ्यायची आहे. ती जर का या तीन राज्यांमध्ये ही म्हणून फार मोठी कसोटी आहे, या कसोटीमध्ये जर का भाजप हा तरून गेला तर पंचवीस साली मोदींचं स्थिर सरकार आपल्याला बघायला मिळेल. आणि मग असं सरकार जे आहे ते त्यांच्या मनात ज्या कठोर उपाययोजना होत्या त्या उपाययोजना योजताना तुम्हाला दिसेल. एक लक्षात ठेवा, त्यांच्या मनामध्ये काय कठोर उपाययोजना होत्या ह्याच्याबद्दल आपल्याला कुठलीही पुसटशी माहिती नाहीये, त्यामुळे त्याच्याबद्दल मी स्पेक्युलेशन अजिबात करणार नाही. परंतु दोन गोष्टी तुम्हाला जरूर सांगू शकेन. पहिली गोष्ट म्हणजे नरसिंहराव यांचं जे सरकार होतं तेही अल्पमतातलं सरकार होतं. एक्क्याण्णव ते शहाण्णव हा पाच वर्षाचा कालावधी नरसिंहराव यांनी पुरा केला. अल्पमतातलं सरकार त्यांनी चालवून दाखवलं. आणि त्यावेळी तुम्हाला आठवत असेल की देशामध्ये आर्थिक उदारीकरणाचं सर्वात मोठं पाऊल जे स्वातंत्र्य प्राप्तीपासून एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव सालापर्यंत काँग्रेस कधी घेऊ धजली नाही, त्या संपूर्ण काँग्रेसच्या आर्थिक धोरणाला यू टर्न घेऊन नरसिंहराव यांनी आर्थिक उदारीकरण करून दाखवलं.
असे अनेक निर्णय त्यांनी घेतले, परंतु हा एक तुम्हाला वानगी दाखल निर्णय सांगते आहे. आणि म्हणून अल्पमतातलं सरकार असलं म्हणून ते मोठे निर्णय घेत नाही किंवा त्याचं धैर्य होणार नाही असं काही नसतं. दुसरं उदाहरण आहे ते अर्थातच अटल बिहारी वाजपेयींचं. अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळी ते सत्तेवर आले तेव्हा ते सुद्धा अशाच प्रकारच्या अनेक पक्षांच्या मदतीने उभे राहिलेले होते. तेव्हा तर भाजपने दोनशे सुद्धा जागा क्रॉस केलेल्या नव्हत्या, पण हे जे अल्पमतातलं सरकार होतं त्यांनी अवघ्या काही दिवसामध्ये अणुस्फोटासारखा मोठा निर्णय घेऊन दाखवला. अणुस्फोटाचा निर्णय मोठा होता मित्रांनो. अठ्ठ्याण्णव साली भारताची आर्थिक परिस्थिती काही फार मोठी होती असं नाहीये, परंतु अ असं असलं तरी सुद्धा आणि असा अणुस्फोट आपण केला तर आपल्यावर आर्थिक निर्बंध लागू होतील. अमेरिकेकडून असेल किंवा अन्य जागतिक आर्थिक संघटना ज्या आहेत त्यांच्याकडून भारताकडे येणारा पैसा कमी होईल, त्याचा ओघ कमी होईल. ह्या सगळ्याची जाणीव असून सुद्धा भाजपने एवढा मोठा कठोर निर्णय घेऊन दाखवलेला होता. आणि मग तो निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाच्या मागे जनता अशी खंबीरपणे उभी राहिली की देशाबाहेर असलेले जे भारतीय होते ते अनिवासी भारतीयांनी धडाधड आपली जी पुंजी तिथे जमा केली होती ते विदेशी धन जे आहे ते भारतीय बँकांमध्ये आणून टाकलं, जेणेकरून सरकारला आर्थिक निर्बंधांचा जाच सहन करावा लागणार नाही. तेव्हा कठोर निर्णय असतात ते जर का योग्य असतील, देशाच्या हिताचे असतील तर नागरिक त्याच्या मागे उभे राहतात. मग सरकार कमकुवत आहे की अल्पमतात आहे ह्याचा विचार नागरिक करत नाहीत आणि मोदीजी तर निश्चित करणार नाहीत. तुम्हाला आठवत असेल देवेंद्रजींनी एकदा जी त्यांची पहिली कारकीर्द होती त्याच्यानंतर एक मुलाखत दिली होती, त्यात त्यांनी म्हटलं होतं मी मुख्यमंत्री व्हायचा असा जेव्हा निर्णय झाला त्यानंतर मोदींना भेटलो तेव्हा मोदींनी मला सांगितलं की जे हिताचं आहे, देशाच्या हिताचं आहे ते निर्णय कठोरपणे घ्या, कठोरपणे राबवा, कसलीही पर्वा करू नका, पक्षाला नुकसान होतंय का नाही याचा विचार करू नका, जे योग्य आहे ते निर्णय घ्या, त्याच्या मागे उभे राहा. हा जो सल्ला आहे हा सल्ला मोदींनी जर का फडणवीसांना दिला असेल तर ते स्वतः पाळणार नाहीत अशी अपेक्षा व्यर्थ आहे. परंतु प्रत्येक गोष्टीला मित्रांनो एक टाइम टेबल असतं. मोदी स्वतःच त्यांनी एका मुलाखतीमध्ये, म्हणजे अगदी दोन हजार चारच्या आधीची मुलाखत आहे मला वाटतं, त्यात त्यांनी सांगितलं होतं जनतेने जितक्या प्रमाणात आम्हाला मतं दिलेली आहेत तितक्या प्रमाणामध्ये आम्ही आमच्या जाहीरनाम्याचं पालन करतो आणि तो अंमलबजावणीमध्ये आणतो. आम्हाला जनतेने पूर्ण बहुमत दिलं तर आम्ही त्याच्यामधले सगळे निर्णय राबवायला बांधील आहोत. तोच नियम इथे लागू होतो, परंतु इथे मोदींनी जो सल्ला फडणवीसांना दिला तो माझ्यासाठी मोठा आहे असं मला वाटतं. आणि मोदी एकाच गोष्टीसाठी थांबतील, ते पहिल्यांदा तीन निवडणुकांमध्ये आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतील, कारण त्या एका घटनेनंतर त्यांचं सरकार स्थिर राहणार का नाही हा जो यक्ष प्रश्न आपण म्हणतो त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून आजच घडीला अल्पमतातलं सरकार आहे, डळमळीत सरकार आहे, ते निर्णय घेणार नाही वगैरे वगैरे तर्कटांमध्ये जाण्यामध्ये अर्थ नाहीये. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम ठेवा. धन्यवाद.